नमस्कार, आज आपण खूपच सोप्या पद्धतीने झटपट बनणारे उपवासासाठी बटाटा साबुदाण्याचे पापडची रेसिपी बघणार आहोत. एकदम कुरकुरीत, खुसखुशीत, अजिबात तेलकट न होणारे आणि वर्षभर टिकणारे असे बटाट्याचे पापडची रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता, खूप मस्त असे कुरकुरीत खुसखुशीत झालेले आहे आणि तेलकट तर अजिबातच नाही. चवीला अप्रतिम असे पापड झालेले आहे. चला सुरुवात करूया. तर पॅनमध्ये मी 300 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे, वाटीभर असा मोजून घेतलेला आहे आणि गॅस कमी आचेवर ठेवून 10 ते 12 मिनटं मी साबुदाणा एकसारखा हलवून हे बघा असा चांगला भाजून घेतला आहे. साबुदाणा थंड होतो तोपर्यंत हा उकडलेला बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर कुकरला गॅस मध्यम आचेवर ठेवून 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि साल काढून आपल्याला हा बटाटा असा किसून घ्यायचा आहे. स्मॅशरनेही तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर आता बटाटा किसून झालेला आहे, एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. खूप झटपट बनले जातात आणि सोपे पण आहे, खायला तर खूपच छान असे पापड आहेत. तर हे बघा, इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा एकदम थंड झाल्यानंतर एकदम बारीक असा वाटून घेतलेला आहे पिठासारखा. तो आपल्याला ह्या बटाट्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि चिली फ्लेक्स घेतलेले आहे 2 मोठे चमचे आणि 1.5 चमचा चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व असं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. हे बघा असं. तर पाण्याची गरज नाही लागलेली, लागत असेल तर थोडासा पाण्याचा असा शिपका देऊन हे आपल्याला असं एकदम घट्टसर मळून घ्यायचं आहे. जसं गव्हाचं पीठ आपण मळून घेतो तसंच हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे आणि आता एका चाळणीमध्ये ठेवून घ्यायचं आहे. आणि एकीकडे मी पाणी असं गरम करायला ठेवलेलं आहे वाफेवर, हे बघा. आणि आता आपल्याला हे गॅस मध्यम आचेवर ठेवून 12 मिनटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. एकदम पॅक असं झाकण ठेवून 12 मिनटं चांगलं हे बटाटा साबुदाणा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर हे बघा 12 मिनटं झालेले आहे, झाकण काढूया आणि मस्त असा हा वाफून झालेला आहे. हे बघा कलर पण बदललेला आहे चांगला. तर चला आता काढून घेऊया आणि पापड बनवून घेऊया. तर गरम असताना, कोमट असतानाच आपल्याला हे पापड बनवून घ्यायचे, कारण थंड झाल्यावर पटकन बनले जात नाही. हे बघा छान असं वाफून झालेलं आहे. चला एकीकडे मी प्लास्टिक असं अंथरून घेतलं आहे खाली, त्यावर थोडंसं तुपाचा हात लावून घेतलेला आहे, तेल नाही लावलेलं मी. हे बघा हलकंसं एकदाच लावायला लागते, परत परत लावायची गरज येत नाही. आणि असा हा पिठाचा गोळा घ्यायचा आणि सुरुवातीला चांगला मळून घ्यायचा असा हातावरच, हे बघा असा. आणि आता प्लास्टिकवर ठेवून व्यवस्थित आपल्याला थोडासा दाब देऊन, जादा पातळ पण नाही करायचे आणि जादा जाड पण नाही, मध्यम साईजचे आपल्याला हे पापड बनवून घ्यायचे. छान असे तळल्यावर फुगले जातात आणि जास्त मोठे नाही केलेले मी, छोटे छोटेच बनवलेले आहे. हे बघा.
तर इथे आपला हा पापड असा तयार आहे, चिकटला जात नाही काय नाही. आणि तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही हात लावून घेऊ शकता, पण मी हलकंसं एकदाच तूप लावून घेतले आणि हे पापड बनवून घेतलेत. हे बघा, लगेच निघालं जातं, चिकटलं जात नाही काय नाही. छान असे हे झटपट पापड बनले जातात. शिवाय हे वर्षभर पापड टिकले पण जातात. उपवासासाठी मस्त आहे एकदम, चवीलाही खूप छान. तुम्ही बघू शकता, अजिबात हे पापड चिकटले वगैरे जात नाही, पटपट बनले जातात. आणि सगळ्या पिठाचे आपले 44 पापड बनलेले आहे. आणि हे फॅनखालीच मी आता सुकून घेणार आहे. दुसऱ्या दिवशी मी थोडंसं उन्हामध्ये चांगलं असे कडक वाळून घेणार आहे. तर हे बघा, 2 दिवस चांगलं असं हे पापड मी कडक वाळून घेतलेले आहे, छान वाळलेत. आता तळून दाखवते तुम्हाला. आणि भरपूर झालेले आहे. 1 किलो बटाट्यामध्ये 300 ग्रॅम साबुदाणा, 1 किलो बटाटा. पापड पण भरपूर मस्त छान झालेत. हे बघा, तळून दाखवते. गॅस मध्यम आचेवर ठेवून हे पापड तळून घ्यायचे. सुरुवातीला तेल चांगलं तापून घ्यायचं आणि 2 वेळा फक्त पलटी करून पापड असा तळून घ्यायचा. हे बघा, जास्त फास्ट गॅसवर तळल्यावर तो पटकन लाल होईल. हे बघा, गॅस मी फास्ट ठेवलेलं नाही, एकदा तेल तापून घेतलं आहे, गॅस मध्यम आचेवर ठेवला आणि असं 1 ते 2 वेळा फक्त पलटी करून घ्यायचं पटपट आणि लगेच तळला जातो. तर चला, आपले हे खुसखुशीत असे मस्त बटाट्याचे पापड तयार आहे उपवासासाठी. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओ बघत जा. आणि या पद्धतीने हे बटाटा साबुदाणा उपवासासाठी पापड बनवूनही बघा, खूप छान झालेले आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. कुरकुरीत तर खूपच छान आणि तेलकट तर अजिबातच नाही आहे. हे बघा. तर धन्यवाद माझी पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल.
Don't know.